Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
राज्यातील 108 रुग्णवाहिका चालक संलग्न C2 संपूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा इशारा या अगोदर आपण प्रशासनाला दिला होता, आरोग्यमंत्र्यांना दिला होता. आमच्या प्रमुख मागण्या: पगारवाढ झाली पाहिजे, कोविड भत्ता मिळाला पाहिजे. 2014 ते 2017 या कालावधीमध्ये कर्मचाऱ्याचा कुठलाही PF cut झालेला नाही, तो पहिल्यांदा तो कटिंग झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सध्याचा जो सेवा पुरवठादार आहे तो आमच्याकडून 12 तासाचं काम करून घेतात, पण आम्हाला सध्या सेवा पुरवठादाराला 8 तासाचा वेतनाचा मोबदला देण्यास आम्हाला सांगितलं, परंतु 12 तासाचं काम करून आम्हाला 8 तासाचा मोबदला देतो आहे. त्याच्यामुळे आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की 8 तासाच्या काम पण करून घ्यावं आणि 8 तासाचं वेतन पण द्यावं. या प्रमुख आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास?
मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही पूर्ण सगळे संपामध्ये आमरण उपोषण करू आणि पूर्ण गाड्या स्टॉप करणार आहेत.
आता
काय आंदोलन केलंय काय?
आज 1 जुलै 2014, 24, सॉरी, 25, सर्व रुग्णवाहिका, 108 रुग्णवाहिका चालक यांनी सर्वांनी मिळून पूर्ण राज्यभर आंदोलन करण्याचं म्हणजे हे केलं होतं. त्याप्रमाणे सगळ्यांनी आंदोलन केलं आहे. तर आमच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या ती पूर्ण शासनाने म्हणजे लक्ष वेधून BVG कंपनीकडून ते हे करून द्यावं आम्हाला, म्हणजे आमचं जे काय मागण्या मान्य आहेत त्या तेवढ्या मान्य करून द्याव्या की जेणेकरून समान वेतन समान काम, एक 12 तासाची ड्युटी लावते ते 8 तासावर त्यांनी ड्युटी करावी. आणि पूर्ण जी गाड्या जीर्ण झाल्यात ते गाड्या पूर्ण जवळपास बऱ्याच रुग्णवाहिका हे जवळपास पेटत आहेत किंवा कुठेतरी मध्येच बंद पडत आहेत किंवा कुठं म्हणजे आदनामध्ये सगळा नादुरुस्त होतात ते त्यांना नवीन गाड्याची म्हणजे ही करावी आणि सर्व मागण्या आमच्या मान्य कराव्या. आणि 4 तारखेपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणजे अल्टिमेट दिला आम्हाला त्यांनी. त्या 4 तारखेला जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही 5 तारखेपासून पुढे तीव्र आंदोलन छेडणार आहेत आम्ही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.